पुणे जिल्ह्यातील तीन ठिकाणी उद्या निवडणूक होणार आहे. लोकसभेची निवडणूक ही अ, मावळ असेल, शिरूर असेल किंवा पुणे शहर असेल, या ठिकाणी ही निवडणूक होणार आहे. या निवडणुकी संदर्भात पुण्यात वेगवेगळी यंत्रणा, अ, पोलीस प्रशासन असेल किंवा जिल्हाधिकारी यांच्या मार्फत जी काही यंत्रणा चालू केली आहे, ती यंत्रणा आपल्याला चांगल्या पद्धतीने राबवण्यात येते हे दिसत आहे. अ, पुण्यातील अ, जी काही दिग्गज अ, अ, एकामेकांसोबत उभे उभे राहिलेले आहेत, त्यात असतील मुरली मुरली अण्णा मोहोळ असतील किंवा vasant more असतील किंवा ravindra dhangekar असतील, एकामेकांवरती आरोप होताना दिसत आहे. काँग्रेस म्हणत आहे की बीजेपी पुण्यामध्ये पैसा वाटून मतदारांना खरेदी करत आहेत, तर याप्रमाणे अ, काँग्रेसकडनं आरोप होते. तर अ, मावळ मतदारसंघातून संजय वाघेरे असतील किंवा अ, अ, बारणे असतील, यांच्यामध्ये एका एकामेकांमध्ये शीतयुद्ध आपल्याला सुरू होताना दिसत आहेत. तर तिसऱ्या ठिकाणी शिरूरमध्ये एकीकडे आढळराव पाटील असतील तर दुसरीकडे अमोल कोल्हे असतील, त्यांची एकामेकांवरती आरोप प्रत्यारोपांची यंत्रणा चालूच आहेत. काल पुण्यामध्ये अनेक ठिकाणी दिग्गज नेते येऊन अ, आपापली प्रचार यंत्रणा राबवलेली आहे. नेमकी प्रचार यंत्रणेत त्यांनी आपल्या बाजूने कसा मतदारांनी कौल द्यावा याची विचार याचा सगळीकडे त्यांनी प्रचार केलेला आहे. आणि पोलीस यंत्रणा ही या ठिकाणी अ, खूप मोठ्या प्रमाणात अ, चांगल्या ठिकाणी चांगली प्र- चांगल्या प्रकारे राबवण्यात आपल्याला दिसत आहे. पुणे जिल्ह्यातील तिन्ही मतदारसंघामध्ये एकूण एकाहत्तर लाख मतदार आपला उद्या नेमका कोणाला निवडून द्यायचा याचा अ, विचार करणार आहेत. उद्या सकाळी मतदान मतदान हे सकाळी सात ते संध्याकाळी सहा पर्यंत ही यंत्रणा चालू असणार आहे. तरी पुण्यातील मतदार नेमका उद्या आपल्याला आपल्या मतदान केंद्रावर येतोय का? पुण्या हवामान खात्याने पुण्यातील उद्या वातावरण असं सांगितलं आहे की पावसाचे पावसाचं वातावरण वातावरण आहे. तरी प्रशासनाला मतदारांना अ, आपल्या मतदान केंद्रावरती येऊन मतदान कसं करता येईल याकडे मत सगळ्या पुणेकरांचं लक्ष राहिलेलं आहे. कॅमेरामॅन सुनील शिरसाट, विजय रणदिवे, MaxMaharashtra, Pune.